रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 297. पावे ऐसा नाश अवघिया दिला त्रास, अविटाचा केला संग सर्व भोगी पांडुरंग. आईताच पाक संयोगाचा सकळीक, तुका म्हणे धणी सीमा राहिली होऊनी. सर्वांनी मला जो त्रास दिला त्याचा नाश अशा रीतीने होत आहे. तो असा की अवीट पांडुरंगाची आम्ही संगती केल्यामुळे आम्हाला होणारा त्रास पांडुरंगच भोगतो आहे. सर्व व्यापक पांडुरंगाची संगती केल्यामुळे पांडुरंगाच्या द्वारा आमचाही सर्व जगाशी संयोग झाला आहे. अशा रीतीने सर्वांच्या प्रेमसंबंधाचा स्वयंपाक आयताच खाण्यास मिळाला. तुकाराम महाराज म्हणतात, त्यामुळे आता आमच्या तृप्तीला मर्यादाच राहिली नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.